नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्याची आतुरतेने आपण वाट बघत होतो. सिद्धू आणि भावनाचं लग्न होण्याची, परंतु मालिकेमध्ये खतरनाक मोड आलेला आहे. आपल्याला असं बघायला मिळते की सिद्धूचा जे आहे ते साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो, ज्यामध्ये लक्ष्मी श्रीनिवास, संचि सिंचना कडचे आणि भावनासुद्धा तिथे हजर असते. सिद्धू जो असतो, सिद्धूला वाटत असतं की त्याचा साखरपुडा जो आहे तो भावनाशी होत आहे, पण अचानक तिथे पूर्वी येते. पूर्वी पूर्वी ही गुणाजीची मुलगी असते. आता गाडी पाटलांची आणि गुणोजीची युती झाल्यामुळे त्या दोघांनी आता व्याही व्याही व्हायचं ठरवलेलं असतं. तर आता पूर्वी गाडी पाटलांना खूपच आवडलेली असते आणि राजकीय दृष्टीने सुद्धा पूर्वीशी जे आहे ते लग्न करण्याचं गाडी पाटलांसाठी खूप फायदेशीर होणार होतं, म्हणून त्यांनी सिद्धूचा लग्न पूर्वीशी जे असतं ते ठरवलेलं आहे. गुरुजी म्हणतात की पाटावर नवरी मुलीला आणून बसवा. तर आता तेवढ्यात सिद्धूला ती पूर्वी दिसते, पूर्वी पाटावर येऊन बसते. त्यावेळेस सिद्धूच्या स्वप्नांचा चुराडा झालेला असतो. आता परंतु मग गाडे पाटील सिद्धूला आग्रह करतात आणि अंगठी घाल, आणि अंगठी घातल्याबरोबर पूर्वी खूप खुश होते. आणि इकडे भावनासुद्धा म्हणते की आता हा सिद्धू मार्गी लागला म्हणजे आता माझा पाठलाग करणार नाही, मी आजपासून खूप खुश आहे. भावनाला अजून सिद्धूच्या प्रेमाची जाणीव झालेली नसते. आता सिद्धू खूप दुःखी होतो आणि मनातल्या मनात म्हणतो की मी भावनाशी शिवाय दुसरा कोणाचाही विचार करू शकत नाही. आता सिद्धू आणि भावनाचं लग्न कधीच होणार नाही का, की आता होईल, हे बघणं रंजक ठरणार आहे.